देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
रेणुका माता जमदग्नी ऋषी त्यांची जी पत्नी आहे, पतिव्रताचा धर्माचं ती पालन करते. पदरामध्ये ती पाणी घेऊन यायची आणि दररोज पतीचे पाय ती धुवायची. पण एक दिवस नजरेने काहीतरी वाईट पाहण्यात आलं, सत्वहरण झालं, पदरात पाणी येईना. जमदग्नी ऋषींनी आपला जो पुत्र आहे परशुरामास सांगितले की तुझ्या मातेचा शिरच्छेद कर. मातेचा शिरच्छेद केला, परंतु हे प्रसन्न झाले जमदग्नी ऋषी आपल्या पुत्रावरती आणि त्यावेळेला म्हणायला लागले की पाहिजे तो वर माग. यांनी असा वर मागितलं की माझी माता मला पुन्हा परत हवी आहे. दुरूनच एक डोंगर दाखवला आणि सांगितलं की तिथे जा, तुला तिथे आई भेटेल. हे तिथे गेले आणि आईला आवाज दिला तर त्या ठिकाणी पाठीमागून असा आवाज आला की बाळ तू पुढे हो, मी तुझ्या पाठीमागून येते. आणि परशुराम पुढे निघाले, पण मनात शंका निर्माण झाली, आई येते की नाही. म्हणून पाठीमागे वळून पाहिलं तर आई भगवती त्या ठिकाणीच थांबली. म्हणून आज एक गळ्यापर्यंत मुखवटा हे दर्शन आपल्या भाविक भक्तांना होतं. म्हणून माहूर गड जो आहे त्या ठिकाणची रेणुका माता. आणि अर्धपीठ जे आहे ते म्हणजे सप्तशृंगी माता वणीच्या गडावर. महिषासुर मर्दिनी असंही तिला म्हटलेलं आहे. कारण पहा, महिषासूर उन्मत्त झाला, उंच उंच जे शिखर आहे धडाधड धडका घ्यायचा आणि ते डोंगर तो खाली पाडायला लागला, अनेक लोकांना त्रास व्हायला लागला. तर आई भगवती त्या ठिकाणी प्रगट झाली आणि महिषासुराचा वध केला. म्हणून महिषासुर मर्दिनी असं तिला म्हटलंय. म्हणून असे 3.5 शक्तिपीठ आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि आई भगवतीची सर्वांनीच उपासना, तिचा जय जयकार केला, तिची भक्ती सर्वांनी केली. तुकोबाराय देखील त्या जगज्जननीचा धावा करताय. धाव घाली आई, धाव घाली आई,
धाव घाली आई, धाव घाली आई.
आई आता पहा तेस काही, आता पहा तेस काही, धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी.
आता पाहते सकाळी, आता पाहते सकाळी, नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी.
धीर नाही माझे. तुकोबरांनी देखील त्या जगज्जननीचा धावा केलेला आहे. म्हणून अशी आई भगवती असेल जी देवी आहे, देव देवी हे वेगळे नाहीच आहे, हे एकच आहे. तर बघा, धर्म रक्षवया अवतार घेसी आपुल्या पाळीसी भक्तजन. भक्तांचा सांभाळ आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी युगानुगे कधी देव कधी संत कधी देव हे रूप धारण करता. आता यांची जी शक्ती आहे ती देखील सारखीच आहे, शक्तीमध्ये काही फरक नाही, देवांच्या आणि संतांची शक्ती सारखीच.
शक्तीच्या बाबतीत विचार केला तर ह्या जगामध्ये एकूण शक्ती तीन प्रकारची आहे. कर्तुम शक्ती, अकर्तुम शक्ती, अन्यथा कर्तुम शक्ती. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती या जगामध्ये जी आहे मग देवाची आणि संतांची. कर्तुम अकर्तुम शक्ती काय, थोडक्यात विचार करू. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
प्रथमतः कर्तुम शक्ती बघूया. देवाची कर्तुम शक्ती विश्वामित्र ऋषी, आणि विश्वामित्र ऋषी यांना यज्ञ करायचा आहे. यज्ञ करायला लागले की पुष्कळ दुष्ट राक्षस तिथे यायचे आणि यज्ञाचा विध्वंस करून टाकायचे, यज्ञ पूर्ण होऊ देत नाही. मग विश्वामित्र ऋषी या दुष्ट राक्षस त्रासाला कंटाळले, यांना कंटाळून अयोध्येत आले. अयोध्येत आल्यानंतर दशरथ राजाकडे गेले आणि प्रभू रामचंद्रांची मागणी केली. प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणजी यांना घेऊन आपल्या आश्रमात आले. यज्ञ पूर्ण झाला. आता पुढे सीता स्वयंवरासाठी प्रभू रामचंद्र ज्या वनातून जात आहे त्या वनातील जी काही धूळ आहे ना मायबापा हो, ती धूळ प्रभूंच्या पायावरती उडाली आणि त्या पायावरची धूळ एका शिळेवरती उडाली. शिळा म्हणजे काय हो? दगड. दगडाला स्पर्श झाल्याबरोबर त्या दगडातून स्त्री निर्माण झाली. ती स्त्री म्हणजे अहिल्याचा उद्धार केला. कथा फार मोठी आहे, सविस्तर सांगत बसायला वेळ नाही, पण सांगायचं तात्पर्य तुम्ही लक्षात घ्या. प्रभू रामचंद्राने दगडातून स्त्री निर्माण केली, ही झाली देवाची कर्तुम शक्ती. स्त्री जी आहे, स्त्री आज कुठेच कमी दिसत नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी मुलगी आहे. डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर, वैज्ञानिक, वैमानिक, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात ती आहे. कंडक्टर आज मुली दिसताय, पेट्रोल पंपावर मुली कामाला दिसताय, ठिकठिकाणी आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलगी दिसायला लागली. मुलगा जर वंशाचा दिवा असेल तर त्या दिव्यातील ज्योत मात्र ही मुलगी आहे. स्त्रीशिवाय पुरुष अधुरा आहे, पुरुषाशिवाय स्त्री अधुरी आहे. गाडी चालली आहे, गाडीला दोन चाक आहे माय बापा हो. चाक बरोबर चालले तरच गाडी चांगली चालेल ना, मागे पुढे झालं तर जमल का ताई? नाही जमणार. दोन्ही चाकं बरोबर चालायला लागतील तेव्हा गाडी चांगली चालेल. मग संसारूपी गाडीचे स्त्री आणि पुरुष दोन चाक आहे, बरोबर चालले तरच आपली गाडी व्यवस्थित चालेल. म्हणून स्त्री आणि पुरुष हा भेद मनातून काढा, एवढंच मला तुम्हाला सांगायचंय. रावणाने सीतामातेला पळवून नेले, सीतेचं अपहरण केलं. माता लंकेत जायचं, रावणाचा वध करायचा आणि सीतेची सोडवणूक करायची. पण आता समुद्राच्या पलीकडे जावं लागणार. मग प्रभूंनी समुद्राच्या पाण्यामध्ये सेतू, सेतू म्हणजे पूल तयार केला. प्रभू रामचंद्रांनी दगड तारवले ही झाली देवाची अकर्तुम शक्ती. संतांची अकर्तुम शक्ती. तुकोबऱ्यांनी अभंग गाथा इंद्रायणीच्या पाण्यावरती कोरडाच तारवला. अन्यथा कर्तुम शक्ती देवाची, वानरा हाती लंका घेववली म्हणे तुका. प्रभू रामचंद्राने वानराच्या हातून युद्ध केले आणि लंका जिंकवली. ही झाली देवाची अन्यथा कर्तुम शक्ती.